त्यांनाथ पाठिंबा देऊन भावना परिषद घेण्यात आली त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी हे पत्रकार परिषद करण्यात आलं आपण सर्वांचा धन्यवाद त्यानंतर सर्वप्रथम सगळ्यांचे मी स्वागत करतो आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर प्रभू काळजी यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण मराठातच अस्तित्वात आहे त्यांचे प्रभू म्हणून आशीर्वाद घेतले आणि त्यांनी जी उमेदवारी तर दाखल करणार होती मग आमचे मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्याकडे ई व्ही फॉमसुद्धा पाठवलेलं आहे परंतु मताचं विभाजन होऊ नये एक आ... जे संविधानाला मानणारे दुर्गा विचाराची मंडळी आहे त्यांचं मतात मताचं विभाजन होऊ नये याकरता त्यांनी हा फार मोठा निर्णय घेतलेला आहे मी आदरणीय दीपको किंवा सुद्धा आभार व्यक्त करतो आणि आपले स्थानिक नेते आदरणीय साहेब कैलासू आणि त्यांचे सर्व सहकारी यांचेसुद्धा मी मी या बैठकीसाठी या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आणि आमचे प्रतिबोधन दे हे आपल्यासोबतच आणि सर्व मान्यवर आपल्यासोबत त्यांच्याकडीलच आकर्षकच मला एक मिटिंग चालू आहे त्या मिटिंगमधून मी तिकडून वापस आतो म्हणून मी तुमची सगळ्यांची माफी माप धुंगी व्यक्त करतो मी तर थांबणार नाही त्यांना